हिंदू धर्मामध्ये वर्षातून 2 वेळा आपण नवरात्र उत्सव साजरा करतो बाबा. हो. हिंदू धर्मामध्ये आपण वर्षातून 2 वेळा नवरात्र उत्सव साजरा करतो. त्या देवीची आराधना, त्या देवीची पूजा वर्षातून आपण 2 वेळा करतो. एक चैत्र महिन्यामध्ये चैत्र शुद्ध प्रतिपदा ते चैत्र शुद्ध नवमी ही एक नवरात्र उत्सव आपण साजरा करतो. आणि आश्विन शुद्ध प्रतिपदा ते आश्विन शुद्ध नवमी म्हणजे चालू असलेला हा नवरात्र उत्सव. चैत्र शुद्ध प्रतिपदेपासून चैत्र शुद्ध नवमी पर्यंत जो उत्सव साजरा केला जातो त्याला वासंतिक उत्सव असं म्हणतात. चैत्र शुद्ध प्रतिपदेपासून चैत्र शुद्ध नवमी पर्यंत जो उत्सव साजरा केला जातो त्याला वासंतिक उत्सव असं म्हणतात. आणि आश्विन शुद्ध प्रतिपदेपासून आश्विन शुद्ध नवमी पर्यंत जो उत्सव साजरा केला जातो त्याला शारदीय उत्सव असं म्हणतात. चैत्र महिन्यामध्ये साजरा करतो तो उत्सव, ती नवरात्र म्हणजे वासंतिक उत्सव का? कारण तो उत्सव हा वसंत ऋतूमध्ये येतो म्हणून तो वासंतिक उत्सव. आणि अश्विन महिन्यामध्ये येणारा उत्सव हा शरद ऋतूमध्ये येतो म्हणून शारदीय उत्सव. विठ्ठल. बाबा, तिथे ऋतू परिवर्तनाचा काळ असतो, तो कालखंड असतो. त्या कालखंडामध्ये सृष्टीमध्ये बदल घडत असतात आणि या सृष्टीमध्ये बदल घडवण्यासाठी दैवी शक्तीचं फार मोठं कार्य असतं बाबा. हा बघा, चैत्र महिन्याचा जर आपण विचार केला, चैत्र महिन्याच्या प्रतिपदेपासून म्हणजे गुढीपाडव्याच्या दिवसापासून जर आपण विचार केला आणि आपण निसर्गाकडे जर पाहिलं तर झाडांना नवनवीन पालवी फुटलेली असते बाबा. हो, चैत्र महिन्यामध्ये झाडांना नवनवीन पालवी फुटलेली असते. आणि अश्विन महिन्यामध्ये हा जो उत्सव चालू आहे, आता जर तुम्ही निसर्गाचा विचार केला, निसर्गाकडे पाहिलं तर तुमची आमची पिकं ही बहरलेली असतात. निसर्ग हा हिरवागार झालेला असतो. म्हणून हा ऋतू परिवर्तनाचा काळ असतो. आणि ह्या ऋतू परिवर्तनाच्या दोन आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये 6 ऋतू सांगितले. उन्हाळा, पावसाळा, हिवाळा हे ऋतू आहेत, पण आपले 6 ऋतू आहेत, त्यापैकी हे 2 ऋतू आहेत. आणि हा चालू असणारा.
शारदीय नवरात्र उत्सव. या उत्सवामध्ये आजचा चौथा दिवस आहे आणि चौथा दिवसाची आपल्याला सेवा आलेली आहे. हा, तो परमात्मा आपल्याकडून जशी सेवा करून घेईल तशी आपण पार पाडण्याचा प्रयत्न करणार आहोत. नवरात्र उत्सव म्हणजे देवीची उपासना, देवीची आराधना आहे बघा. नवरात्र उत्सव म्हणजे देवीची आराधना, देवीची उपासना तुम्ही आम्ही करतो. त्या देवीचं व्रत, त्या देवीची उपासना, तिच्या करवी तिची पूजा अर्चा आपण त्या या नऊ दिवसामध्ये करत असतो बाबा. मग पहिल्या 3 दिवसामध्ये आपण माता दुर्गेची उपासना करतो. पहिला, दुसरा आणि तिसरा दिवस आपण माता दुर्गेची उपासना करतो. माता दुर्गा ही संरक्षणाची देवता आहे, म्हणून पहिल्या 3 दिवस आपण माता दुर्गेची उपासना करतो बाबा. चौथा, पाचवा आणि सहावा म्हणजे आजच्या दिवसापासून आपण माता लक्ष्मीची उपासना करतो. माता लक्ष्मी ही ऐश्वर्याची देवता आहे, म्हणून आपण पुढचे 3 दिवस, चौथा, पाचवा आणि सहावा दिवस आपण माता लक्ष्मीची आराधना करत असतो बाबा. हा, आणि शेवटचे 3 दिवस, सातवा, आठवा आणि नववा दिवस आपण माता सरस्वतीची आराधना करतो. माता सरस्वती ही विद्येची देवता आहे, म्हणून शेवटचे 3 दिवस आपण त्या माता सरस्वतीची आराधना करतो बाबा. हा, तुमच्या आमच्या जीवनामध्ये तुमचं आमचं संरक्षण व्हावं असं जर वाटत असेल, तुमच्या आमच्या जीवनामध्ये तुम्हा आम्हाला धन संपत्ती ऐश्वर्य प्राप्त व्हावं असं वाटत असेल, तुमच्या आमच्या जीवनामध्ये तुम्हा आम्हाला ज्ञान प्राप्त व्हावं असं जर वाटत असेल तर माता दुर्गेची, माता लक्ष्मीची, माता शारदेची उपासना करावी ती या 9 दिवसामध्ये. विठ्ठल विठ्ठल. या 9 दिवसामध्ये मातेची उपासना करावी म्हणजे नेमकं काय करावं बाबा? त्याचं व्रत करावं म्हणजे नेमकं काय करावं? हो, आपण म्हणतो मी व्रत केलंय, मी उपवास केलाय, हा बाबा मी 9 दिवस उपवास केलाय.